Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचा भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला.
देशभरात सध्याच्या स्थितीत स्टँडअप इंडिया या योजनेअंतर्गत अडीच लाख मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीचे उद्योजक तयार झाले. त्याचबरोबर महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रोत्साहन योजनेअंतर्गत पंधरा टक्के सबसिडी देण्यात आली. केंद्र सरकारकडून या योजनेअंतर्गत लोन अमाऊंटच्या पंचवीस टक्के सबसिडी देण्यात आली. हे आतापर्यंत कोणत्याही सरकारनं केलं नव्हतं. फक्त मोदी सरकारनं ही योजना यशस्वी करून दाखवली. म्हणून दलित इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स and इंडस्ट्रीजच्या पदाधिकारी आणि सदस्यांच्या वतीनं सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला. आमदार राम सातपुते हे संपूर्ण बहुमतानं निवडून येतील अशी हमी यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेला डिक्कीचे जिल्हा समन्वयक सिद्धाराम चाबुकस्वार, विजय माने, दत्तात्रय वाघमारे, आशिष धुळराव, डोंगरेश चाबुकस्वार आदी उपस्थित होते.